डिंग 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 डिंग.
अरे त्यांना
तिथं सुयोगची हळद होती, तिथं माझी हळद करून टाकली.
आणि फोटो पण काढायचे ना.
बस काय भाई, प्री वेडिंग मध्ये सर्व येतं भाई.
तुझी.
शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Konkani Suyog या चॅनलवर आणि daily vlog मध्ये. तर पिल्लू आलेला आहे आणि आपला संडेचा ब्लॉग गेलेला आहे, मस्त अपलोड केलाय आणि ब्लॉगची स्टार्टिंग करते. अरे मग तो पडतोय. तर मस्तपैकी आता ऋतू बनवते शिरा नाश्त्याला आमचा मस्त गोड गोड शिरा. तर आता आपण बघूया शिरा बनतोय, बनवताना दाखवतो मी तुम्हाला मस्तपैकी नाश्त्याला शिरा. खाऊया, ऑफिसला जाऊया आणि परत येऊया मस्तपैकी. डिंग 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 डिंग. मित्रांनो, फायनली शिरा आमचा झालाय तयार, काजू बदाम पिस्ता. तर आता मस्तपैकी खाऊया आहिस्ता आहिस्ता. त्याला खाऊया आणि नंतर भेटूया. हा बघा येडा शिव पिल्लू बघा आमचा काय करतोय. हा बघा, हा कोण ए हे तुला ना आता धप्पा का देणार, धप्पा का द्यायचं याला, धप्पा का द्यायचा? जा चल, बोलू नको माझ्याशी, चल चल बोलू नको, चल चल बोलू नको, बोलू नको, बोलू नको, चल बोलू नको, चल.
त्याला न्यायचं नाही गाऊया पण बाळा, आपणच जाऊया लपून.
नाही न्यायचं, नाही न्यायचं त्याला,
त्याला नेणारच नाही तो, असा बोलतो ना.
त्याला न्यायचंच नाही. अरे शिरा आला, गरम गरम शिरा. आणि हा मोठा ट्रक.
सँडविच संपले.
तर मित्रांनो, आलेलो ऑफिसवरून मगाशीच, तर शिवला सोडून आलोय घरी. तर बघूया आज काय अजून काय शूटचा काय प्लॅन तर नाही आहे, जरा ऑफिसचं काम आहे ते करतो आणि बघू परत भेटतो. जरा येऊ दे भावांना वगैरे, भेटूया. आज काय व्हेज नॉर्मल जेवण आहे, ठीक आहे, साधं सिम्पल. तर बघू कसं काय सेकंड पार्ट टाकायचं आहे, रितेशला पण भेटायचं आहे बाय पार्टचं काय सेकंड पार्ट काय एडिट अपलोड करायला. तर बघा तर ब्लॉग बघूया काय अजून काय आहे. जरा ऑफिसचं काम करतो परत. भावांनो, इथं आलेलो आहे आम्ही आलो लग्नाचं बोलायला आणि आमचा भावा pre-wedding shoot चं घेऊन बसलाय.
हा कॅमेरावाला
प्री वेडिंग करणार आहे आता.
अरे भाई, भाई, भाई. हे कॉपीराईट आम्ही नाही ऐकू शकत. अरे भाई, तर आम्ही लग्नाला जायचं प्लॅनिंगचं बोलतोय आणि हा pre-wedding shoot चं घेऊन बसलाय आता. आता हे डिस्कस जर अर्धवट राहिलं तर ह्याला सगळा नवरदेव जबाबदार असेल.
मस्त आहे एकदम.
ओके, हां,
बंद कर ना जरा.
सॅम्पल दाखवलं जात आहे. ठीक आहे, थांब.
तेच का?
pre-wedding shoot चं 7 तारखेला 7,000 रुपये घेणार.
7 तारखेला. pre-wedding shoot होते दादाच आहे.
दादा ओय दादा.
फोन लेखला ठाण्याला.
pre-wedding shoot चा स्टॉप झालेला आहे, सिरियस नोटवर चाललं पाहिजे.
लग्नाची डेट काय?
लग्नाची डेट काय?
लग्नाची डेट आहे एप्रिल.
एप्रिल मध्ये.
हा, 7लाच करायचं आहे.
कुठं सातलाच करायचंय म्हणजे आम्ही नाही आलो तरी चालेल.
हा ठीक आहे, चालेल कर. आणि मला सांग कसं काय ते.
या रे,
आम्हाला सुट्टी नाही भाई.
सुट्टी घेऊन ये.
हा, उपवन लेक चालेल. हे उपवन लेकच ना?
भाई लग्नाला
हा, उपवन लेकच. ठीक आहे, चालेल चल.
कोटेशन कोटेशन
हा, दुसऱ्याला करू.
कोटेशन व्हॉट्सअप करणार आहे तो.
भाई किती आहे त्याच्याकडे भाई?
दोन आहेत.
तो काय बोलला?
कोण
तो काय बोलला?
येत
सांगतो 5 मिनिटात.
ओके, मग 5 मिनिटात दुसरा कोटेशन.
कोटेशन लिहितोय तो.
इथं कॉल डायरेक्ट दुसरा.
सिरियस नोटवर भाई. सोनू झूम मध्ये प्री वेडिंगची ऑर्डर घेणारा सोनू.
रिंग
सोनू.
रिंग
थांब तुझा थंबनेलला टाकतो आता.
रिंग होते, रिंग होते.
Hello hello hello
pre वेडिंगची order. Hello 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 hello
hello
अरे पडला.
hello
मोडला.
hello, अरे आवाज येतोय का?
सेकंड वाला.
प्री वेडिंगची ऑर्डर घेणारा सोनू,
हॅलो
जर तुम्हाला पाहिजे असेल लग्नाचं शूट पहिला
आमच्या चाळीतला सोनू.
हॅलो हॅलो
तर बघा ते दुसरं वाला काय वाटतं रिस्पॉन्स देतो.
अरे काला चष्मा पण दिसला मला. काला चष्मा आपल्या हळदीला लागल ना.
<laughs>
तो लग्नातलाच आहे
माझ्या हळदीला वापरला तसा.
ओ, लग्नातलाच आहे का?
तोच.
हा
हॅलो, अरे त्यांना फोनच घेऊ शूट करायचे आणि फोटो पण काढायचे आहेत ना?
मग ठीक आहे. तिथं सुयोगची हळद होती, तिथं माझी हळद करून टाकू. हा.
हा.
बस काय भाई, प्री वेडिंग मध्ये सर्व येतं भाई.
हा, फोटो पण, फोटो पण. हा,
नाही आहे मग
आणि कॅमेराचं किती होईल?
क्या नाही आहे.
हा, कॅमेराचं सांग मला किती होईल.
कॅमेऱ्याचे किती होतील?
कॅमेरा बघ तसा 70-80 हजारापर्यंत भेटतो.
हम्म,
चरण पण स्वतःच्या लग्नाची तयारी करताना
ठीक आहे. किती तरी अंदाज आहे?
ते
चरण बघतोय किती खर्च होतो.
Quotation quotation.
Quotation.
Quotation quotation आले भाई नो सिरियस.
हा ठीक आहे, ठीक आहे, सांग मग.
ठीक आहे ना, यांनी पण टायमिंग घेतलाय मला वाटतं.
टाइम काय?
टाइम पहाटे 4 वाजता.
9, 9:30 बोल ना.
सकाळी 9,
लवकरच जा भाई.
सकाळी 9, सकाळी
9, 10 वाज 9, 9 वाजता सकाळी.
सूर्यवीर्य येऊ दे मस्त.
सकाळी 9-10 वाजता.
सूर्यवीर्य येऊ दे भाई. पाहिजे तर पोहे नंतर का.
तेच उपवन लेक ठाणे.
अरे पोहे नंतर का.
अरे तिथं स्टार्टअप करायला मीच जातो थांब.
हा, उपवन लेक ठाणे ठाणे.
तिथला दरवाजा गेट उघड.
गर्दी असेल बोलतोय तिकडं.
सकाळी म्हणून सकाळी लवकर जातो मग
अरे गर्दी असते सकाळी, लवकर जा 7 वाजता.
किती वाजता?
7 वाजता.
7 वाजता,
7 वाजता बोलतोय मग.
7 वाजताच जा भाई, लय एक नंबर. सकाळ सकाळ विठ्ठलाची
एकच लोकेशन आहे?
ऐकच.
एकच.
त्याला माहिती आहे का कुठं अजून ठाण्याला तर तिकडं बघ,
अजून अजून तुला काय माहिती आहे का?
ठाण्यामध्ये कुठं लोकेशन आहे का?
तुला काय चांगलं येईल असं काय?
नाही तर मग अक्षय भिवंडीला जातो डायरेक्ट.
आउटफिट सांग, आउटफिट काय?
व्हाईट कलरचा हा घालणार आहे आणि तू रेड.
त्याला आयडिया असेल ना, त्यांनी केलं असेल तर त्याला विचार.
रेड
वन पीस तिचा
व्हाईट कलर.
मग आपण नंतर बघू,
तिचा वन पीस white
व्हाईट वाला आणि माझा white वाला शर्ट आणि 3-4
नंतर आपण व्हिडिओची लिंक ना आपण आपल्या
shirt pant ना तुझा?
3-4 3-4 and white shirt
डिस्क्रिप्शनमध्ये देऊ. okay okay.
Hello, तिचं वन.
मुद्दा मेन मुद्दा आहे, मेन मुद्दा आहे भावाचं लग्न आहे.
मेन मेन भावाचं लग्न आहे तर त्याच्यासाठी जावं लागेल ना, नाहीतर भावा कसा आपला
हा भावाचा मुद्दा ए असं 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 जावं लागेल ना.
नाराज व्हायचा.
via Konkan.
वाया कोकण.
तर ए भाई फोटो नंतर काढू लग्नात, या इकडं जरा, इकडे सर येत नाहीस तू.
आहे रे, आहे.
नाही तू येणार आहे थंबनेल मध्ये आज.
कशाने जायचं?
कशाने जायचं? मी म्हणतो
कारने.
चालत जाऊ.
मग लग्न झाल्यावर.
भाई, तू काय देतोय की नाही?
बघा, हळदीची पार्टी आताच मागतोय हा.
पार्टी नाही, पार्टी कोण मागते तुझ्याकडे?
मग
पैसे
शी.
पार्टी नाही मागत आहे, पैसे मागतोय.
म्हणजे ट्रॅव्हलिंगला रे, ट्रॅव्हलिंगला.
नंतर बोलला, आता पहिला बोलला काय?
भाई, आम्हाला पार्टी नको, आम्हाला चार पैसे दे यायला.
खाली.
खाली घेऊन
खाली घेतो नाही दिसत आहे.
मी एक मध्ये ठेवले ना. हा, आता येत असेल बघ, आता परफेक्ट येतं. मग बोला आता. हूं काय हूं, मान काय आलं काय?
आता तो विचार मध्ये पडलाय.
दुसरं काय नको, पोरांना एक नॅनो ठेवून नॅनो या.
सांगतो.
तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच की अक्षयच्या लग्नाला गावी जायचं एप्रिलमध्ये, त्याचं थोडं फायनल करायचं होतं आम्हाला. कसं काय जायचं तर अजून चालूच आहे, बघू ट्रेनने किंवा कसं काय जायचं ते. तर आजचा ब्लॉग करूया येईल. कमेंटमध्ये कसा वाटला ते सांगा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. भेटूया आपण उद्या. शुभरात्री, काळजी घ्या.